अनेक लोक काँग्रेसला सोडून जातात आहेत, माजी आमदार वगैरे. अशातच या निवड कशा पद्धतीने पाहतो?
अ, ही अत्यंत एक आशादायी अशा स्वरूपाची एक निवड आहे. आधीचे अध्यक्ष यांनी त्यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर आता प्रदेश काँग्रेस कमिटीचे ते उपाध्यक्ष झालेले आहेत. तर गेल्या अनेक दिवसांपासून संघटनेचा अनुभव असणारा शिवराज मोरे सारखा एक उमदा तरुण आज युवक काँग्रेसची धुरा सांभाळत आहे. महाराष्ट्राचे अनेक मुख्यमंत्री आणि अनेक नेते हे युवक काँग्रेसच्या याच प्रक्रियेतून पुढे गेलेले आहेत आणि आज याच एका मांदियाळीमध्ये शिवराज मोरे यांच्याकडून देखील भरपूर अशा अपेक्षा आहेत.
सर
सर, पण तुम्ही ज्या प्रकारे म्हटलं की स्थानिक स्वराज्य संस्था काय नेमकं काँग्रेस?
त्या आगामी काळामध्ये फार मोठी संधी ही युवकांच्या आणि नवीन लोकांच्या स्वरूपामध्ये काँग्रेसमध्ये निर्माण झालेली आहे आणि या संधीचं पक्ष आणि युवक काँग्रेस निश्चितपणे त्याचं संधीचं सोनं करेल अशी खात्री आहे.
सर नितेश राणे यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलंय आणि पंचवीस तारखेला राज्यभरामध्ये वराह जयंती साजरी करण्यात यावी या सगळ्या संदर्भातला त्यांनी पत्र लिहिलंय. शासकीय स्तरावरती वराह जयंती साजरी करावी असं पत्रात त्यांनी नमूद केलं.
आता कोणा कोणा कोणाला कबुतरांचं प्रेम हे उफळून आलंय तर कोणाला आता वराहाचं प्रेम उफळून आलेलं आहे. त्यामुळे नवीन त्यांचं वराह प्रेम याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि हे प्रेम त्यांनी सातत्याने टिकवून ठेवावं आणि स्वतः मोठ्या थाटामाटामध्ये वराहाची पूजा करावी ही त्यांना असणारी शुभेच्छा आहे.
परंतु संघाकडनं सातत्यानं अनेक उत्सव केले जातात आणि त्याच्यामध्ये वराह जयंतीचा उत्साह जो आहे तो देखील संघाच्या काही संस्थांकडनं केला जातो आणि अशातच मंत्री नितेश राणे यांच्याकडनं पत्र लिहून मुख्यमंत्र्यांना ही विनंती केली जाते. त्यामुळे कुठेतरी अजेंडा राबवण्याचा प्रयत्न आहे.
सांस्कृतिक कार्यक्रम आणि भारताची परंपरा ही अबाधित राहिलीच पाहिजे. मात्र सर्वात मोठा प्रश्न जो आहे हा युवकांच्या बेरोजगारीचा एक प्रश्न मोठा निर्माण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. तरुणांना रोजगार नाही आणि या रोजगाराच्या मूळ मागणीकडे लक्ष जाऊ नये करिता जर काही वराह अवतारासारखी जर काही पूजा केल्या जात असतील तर या निश्चित स्वरूपामध्ये अत्यंत संतापजनक आहे. कावड यात्रा ही काही भारताला आणि महाराष्ट्राला नवीन नाही, मात्र कावड यात्रेसारखे वराह अवतारासारख्या काही गोष्टी या तरुणांचं लक्ष दुसरीकडे वेधण्याकरता जर केल्या जात असतील तर निश्चित स्वरूपामध्ये ही निंदनीय आणि निषेधात्मक आहे.
सर, काल गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये पाऊस पडतो, त्यामुळे मुंबईमध्ये संपूर्ण जनजीवन व्यस्त आणि विस्कळीत झालेलं होतं. काल देखील मोनोरेलमध्ये जवळपास पाचशेहून अधिक प्रवासी अडकलेले होते. एकीकडे रेल्वे बंद होते मोठ्या पावसामुळे, त्यामुळे मोनोरेलचा आधार कुठेतरी लोक घरी जाण्याकरता घेतात आणि ती मोनोरेल देखील कोलमडली जाते.
सरकारला फक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार करायचा आहे. कोणत्याही गोष्टीची निर्मिती आणि देखभाल या गोष्टीकडे सरकारचं दुर्लक्ष आहे आणि करिता त्यांना काही देणं घेणं नसल्यामुळे नाले सफाईसारखे आणि इतर मेंटेनन्सच्या अभावी अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रामध्ये वारंवार घडत आहेत.
दिवसांच्या पावसामुळे मुंबईतील रस्ते हे खड्डे झालेले आहेत. अनेक ठिकाणी जे सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, रस्ते टॅक्स लावून ते वाढवण्यात आले आहेत.
मुंबई महानगरपालिकेमध्ये हजारो कोटी रुपये फिक्स डिपॉझिटमध्ये होते, ते कुठे गेले याचा पता नाही. नव्याने कर्ज देखील मुंबई महानगरपालिकेने काढलेलं आहे आणि अनुदान देखील मोठ्या प्रमाणावर मिळालेलं आहे. असं सर्व असताना जर मुंबईची ही परिस्थिती होते तर हा सर्व पैसा गेला कुठे? हा पैसा कोणी खाल्ला? हा पैसा कोणी चोरला? याच्यावर कोणी डल्ला मारला? या संदर्भातली एक श्वेतपत्रिका ही शासनाने जाहीर केली पाहिजे.
Sir, मोर्चा
Thank you.
हिंदी जाना चाहेंगे सर, मुख्यमंत्री को थप्पड़ मारा गया था दिल्ली के सर, दिल्ली के मुख्यमंत्री को थप्पड़ मारा गया।
रस्त्यासाठी रस्ते टॅक्स वाढवण्यात येतोय. नितीन राऊत
काँग्रेस काँग्रेस पक्षाची भूमिका शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातली आहे. शक्तीपीठ मार्गाची कुठल्याही प्रकारची मागणी नाही. किंबहुना शक्तीपीठ जो आहे हा महाराष्ट्रातला लुटण्याकरता ईस्ट इंडिया कंपनीच्या आधारावर हा निर्माण होणारा एक प्रकल्प आहे आणि काँग्रेस पक्षाचा याला पूर्ण स्वरूपामध्ये विरोध आहे.
परंतु तो नितीन राऊत एकीकडे पाठिंबा देत आहेत, पक्षाकडनं त्यांना काही समज देण्यात येणार आहे का?
या संदर्भात काँग्रेसची जी भूमिका आहे ती मी आपल्या समोर या ठिकाणी स्पष्ट केली आहे.
आमदार का वेगळी भूमिका मांडतायत?
ती ते
एकीकडे पक्ष भूमिका वेगळी मागतोय मांडतोय त्याच्या विरोधात आणि
नाही, या संदर्भामध्ये त्यांच्याशी जी चर्चा आहे ती आपसूक स्वरूपात होईल. ती त्यांची तुर्तास काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे ती आपल्या समोर मी या ठिकाणी अधोरेखित केली आहे.
सर, आज जिस तरीके से हम तो दिल्ली के मुख्यमंत्री उनको ऊपर हमला होता है, कैसे देखिए इस हमले को आप?
लॉ एंड ऑर्डर की कोई महाराष्ट्र में नहीं तो भारत में ही जो खस्ता हालत है उसका वो एक सबूत है. Thank
sir, जिस तरीके से हम देख रहे हैं कि कल मोनोरेल में जो हादसा, जिस तरीके लोग फंस गए थे,
you. Monorail का हादसा है. महाराष्ट्र में सरकार को लोगों से, विकास से कोई वास्ता नहीं, केवल पैसा खाना, भ्रष्टाचार में वो लिप्त है और ऐसे चलते नए कामों का निर्माण करना, गुणवत्तापूर्ण दर्जात्मक उसका अच्छा रखना और मेंटेनेंस, इसकी तरफ उनका ध्यान नहीं और उसकी का नतीजा कल का ये हादसा है.
अमित शाह ने एक बिल पेश किया है जिस तरीके से जो भी पीएम हो, सीएम हो, जिनके ऊपर कोई मामले दर्ज हो उनको हटाया जाए, किस तरीके इस बिल को आप?
आने वाले समय में भारतीय जनता पार्टी ये सत्ता में नहीं रहने वाली है और ऐसे चलते हुए बहुत उनके तमाम जो नेता है वो अंदर जाने वाले हैं, उसको लेके शायद उन्होंने इस पर कोई विचार किया होगा.
सर, राज्यभरात खूप अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तुम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून खरं तर पन्नास हजार रुपये हेक्टरी मदतीची मदत मदत करा असं एक आव्हान केलेलं आहे.
आम्ही आम्ही वारंवार शेतकऱ्यांच्या मागणीच्या अनुषंगानं सरकारकडे आम्ही रेटून आमच्या मागण्या आहोत. कर्जमाफीच्या मागणीपासून तर अवकाळी पावसाने जे झोडपल्या गेलं होतं त्या पार्श्वभूमीवर आता हा अतिवृष्टीच्या अनुषंगानं शेतकरी हा पूर्णतः आता हा डुबलेला आहे. त्यामुळे आमची मागणी जी आहे ही सातत्याने आम्ही मागणी करत आलेलो आहे आणि आजही पूर्ण शेतकरी जो आहे हा हवालदिल झालेला आहे. दुसरीकडे आसमानी संकटासोबत सुलतानी संकटही शेतकऱ्यापुढे आलेलं आहे. कारण आपण बघितलं की कापसाच्या कच्च्या कापसाच्या आयातीवर शंभर टक्के आयात शुल्क हे सरकारने माफ केलेलं आहे. हे माफ केलेलं कापसावरचं जे आयात शुल्क आहे, परिणामी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या समस्या वाढणार आहे. कुठे ट्रम्प यांच्या समोर आपले नरेंद्र हे सरेंडर झालेले आहेत का, असं एक चित्र निर्माण झालेलं आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर पन्नास हजार रुपये हेक्टरी तातडीनं शेतकऱ्याला मदत सरकारने दिलीच पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सर, आपने मराठा को लेटर लिखा है, मांग की है, क्या कैसे देखते हैं?
नहीं, मांग किसान परेशान है, नरेंद्र सरेंडर हो चुके हैं, कपास जो है उसकी आयात शुल्क उन्होंने पूरा माफ कर दिया है और किसान की परेशानी से जूझते हुए हर हेक्टर को पचास हजार रुपए सरकार ने देना चाहिए.
सर, आदित्य ठाकरे ने भी लेटर लिखा है, जिस तरीके से मैच होने वाला है पाकिस्तान और इंडिया के बीच में, उसको नहीं होना चाहिए, कैसे देखते हैं आप?
नहीं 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 बहुत सारे मुद्दे, महत्वपूर्ण मुद्दे सामने हैं. अभी किसानों का मुद्दा है, बेरोजगारी का मुद्दा है, इस पर ही हम सब मिलकर चर्चा करें.